जी घटना घडली, पालकमंत्री महोदय आढावा बैठक घ्यायला गेलेले असताना काही ठराविक लोक, आणि ते तीनच लोक होते, 3 किंवा 4 लोक होते, आणि निवेदन देण्याची एक प्रक्रिया असते, पण ते दुर्दैवाने निवेदन देण्यापेक्षा कोणीतरी पाठवलेले होते आणि ही जुनी सवय आहे. आम्ही Sangamner मध्ये असे अनेक अनुभव घेतलेत. विधानसभेच्या प्रचारादरम्यान देखील अशा प्रकारे हल्ले माझ्यावरही करण्याचा प्रयत्न झाला होता. जनतेने एकदा अशा प्रकारच्या प्रवृत्ती विरोधात कौल दिलेला आहे. जर अजूनही त्यांना त्या विषय कळत नसतील, जे कोणी याच्या मागचे सूत्रधार असतील, तर भविष्यातही जनता त्यांना मतदानाच्या द्वारे दाखवते. आम्ही तर विकासाचं धोरण घेऊन Sangamner मध्ये गेलेलो आहोत आणि विकासच आम्ही Sangamner मध्ये करून दाखवणार आहोत. आम्हाला कोणावर टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही, पण जे कोणी याच्या मागचे सूत्रधार आहेत त्यांना योग्य वेळी निवडणुकीमध्ये भाषणाच्याद्वारे उत्तर देईल.
आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा विद्यमान आमदार Amol Khatal असतील, यांच्या माध्यमातून Sangamner मध्ये कायापालट करण्याचं सुरू आहे. हेच कुठंतरी प्रस्थापितांना
नाही, आता ते पहा, दुर्दैवाने आम्ही अशा गोष्टी करायचा प्रयत्न करतोय जे कदाचित त्यांच्याकडून झाल्या नसाव्यात. आज सरकार आले, सरकार आणि सत्तेचा फायदा हा त्या ठिकाणी Sangamner च्या सर्वसामान्य नागरिकांना झाला पाहिजे, हा त्याच्यामधला मुख्य उद्देश आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण अविरत प्रयत्न करत राहणार. ज्यांना या दृष्टिकोनातून या गोष्टीचा त्रास होत असेल, जनता किती सुखी आहे ते महत्त्वाचं आहे. एका व्यक्तीला त्रास होतो त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही.
कोण असेल सर दादा मास्टर माइंड या मागचा सगळे धोरण?
नाही, आता त्यामध्ये जे लोक जाळपोळ करू शकतात, जे लोक गाडी तोडू शकतात, जे लोक मला मारण्याचा प्रयत्न करू शकतात, हे मास्टर माइंड मी व्हिडिओमध्ये दाखवलेले हे तेच आहेत, फक्त चेहरे बदललेले, आका एकच आहे, म्हणजे बाकीचे चिल्लर पार्टी नवी येत राहते.